राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन व महोत्सवाचा शुभारंभ. वातावरणातील बदलाला अनुकूल पीक पद्धतीसाठी कृषी विद्यापीठाने संशोधनाला चालना द्यावी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अकोला, दिनांक 27 डिसेंबर 2023 रोजी जलवायू परिवर्तन समजून घेऊन वातावरणातील बदलाला अनुकूल अशी शेती पद्धती, तंत्रज्ञान विकसित व्हावे व शेतकरी बांधव आत्मनिर्भर व्हावा यासाठी कृषी विद्यापीठाने योगदान द्यावे, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज येथे केले. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा, कृषी विभाग व डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन महोत्सव ॲग्रोटेक प्रदर्शन 2023चा शुभारंभ विद्यापीठ क्रीडांगणात आज झाला. त्यावेळी ते बोलत होते. आमदार रणधीरभाऊ सावरकर, प्रकाश भारसाकळे, हरीश पिंपळे, चैनसुख संचेती, आकाश फुंडकर, वसंत खंडेलवाल, अमोल मिटकरी, विप्लव बाजोरिया, जिल्हा परिषद अध्यक्ष संगीता आढाव, माजी राज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील, जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, पोलीस अधीक्षक संदीप गोगे, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख, कुलसचिव सुधीर राठोड, महाबीजचे व्यवस्थापकीय संचालक सचिन कलंत्रे आदी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी प्रारंभी भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंती वर्षानिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. ते म्हणाले की, भारतात कृषी क्रांतीची सुरुवात भाऊसाहेबांनी केली. त्यांनी दिल्लीत भरविलेल्या जागतिक कृषी प्रदर्शनाला जगभरातील मान्यवरांची उपस्थिती होती. देशात शेती उत्पादकता वाढविण्यासाठी त्यांनी 10 वर्षे कृषी मंत्री म्हणून अनेक प्रकल्प राबवले, नवीन तंत्रज्ञान आणले. या प्रयोगामुळे अन्नधान्यात स्वयंपूर्णता आली. त्यांच्या दूरदृष्टीने विदर्भात शिक्षणाचा प्रसार झाला.
की 3 महिन्याचा पाऊस हा 15 दिवसात येऊन निघून जातो आणि त्याच्यानंतर मात्र कुठेतरी त्या ठिकाणी पावसामध्ये मोठा खंड पडतो. अशा प्रकारचे अनेक प्रश्न आज शेतकऱ्यांसमोर उभे राहिले आहेत आणि म्हणूनच आज सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर जलवायू परिवर्तन समजून घेऊन अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आमची शेती ही त्या वातावरणाच्या बदलाला अनुकूल आम्हाला कशी करता येईल आणि तशा प्रकारचे वाण आम्हाला कसे विकसित करता येईल, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. मला आनंद आहे की आपल्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने अनेक चांगले प्रयोग केले. त्यातले अनेक प्रयोग हे शेतकऱ्याला स्थैर्य देत आहेत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.